नमस्कार, आर सी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण बघणार आहोत सफाळ्यातील गौरी Ganpati Visarjan, त्यातील काही क्षणचित्र आता थोड्याच वेळामध्ये आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओमध्ये सोबत राहा.
सर्व गणेश भक्तांचं, सर्व गौराई मातेच्या भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. निरोप घेता आता आम्हा आज्ञा असावी, निरोप घेता आता आम्हा आज्ञा असावी. काही चुकले असेल देवा क्षमा असावी, क्षमा असावी. आपल्या घरी पाहुणे आलेला आपला लाडका बाप्पा, आपली गौराई माता, आज आपण त्यांना निरोप देत आहोत. Ganpati सर्व गौराई मातांच्या भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. चरणी प्रार्थना आहे की आपण आपल्यासोबत आपण जे निर्माल्य ह्या ठिकाणी ह्या निर्माल्य कलशामध्ये टाकणार आहात, ते निर्माल्य आम्ही परिसरातील वेगवेगळ्या नर्सरीमध्ये पाठवून त्यावर प्रक्रिया करून त्याचा कंपोस्ट खत तयार करणार आहोत, जे आपल्या निसर्गाला, निसर्गाच्या संवर्धनासाठी, रक्षणासाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि म्हणून आपणा सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे की आपण सोबत आणलेलं निर्माल्य त्या निर्माल्य कलशामध्ये टाकावं आणि आम्हाला सहकार्य करावं.
दाटला जरी कंठ निरोप देतो बाप्पा हर्षाने, दाटला जरी कंठ निरोप देतो बाप्पा हर्षाने, कारण आम्हाला माहित आहे तुम्ही परत येणार आहात एक वर्षाने, तुम्ही परत येणार आहात एक वर्षाने.